आज आपण आलोय कोल्हापूरपासून साधारणतः 15 किलोमीटरवरती असणाऱ्या सांगवडेवाडी या गावात. हे आहेत राम भेंडवडे, या गावातील एक युवा शेतकरी. ते व त्यांचे मित्र सुभाष समगे यांना आपण आज भेटणार आहोत. पहिल्यांदा आपण सुभाष यांच्या काकडीच्या शेतामध्ये जाऊ आणि त्यांच्या शेतीबद्दल माहिती घेऊ.
शेतकरी बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमचं. आणि शेती म्हटलं की आपल्या सर्वांना काय वाटतं की राबणूक खूप खूप कष्टाची गोष्ट असते आहे, तेही तितकंच खरं आहे. परंतु त्यासोबत शेतीमधलं कॉर्पोरेट सारखं उत्पन्न आजकाल घेता येतं ते आधुनिक तंत्रज्ञानामुळं आणि थोडीफार जी काही वेगवेगळी शोध लागलेले आहेत त्याचा वापर केल्यामुळं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या सांगवडेवाडी इथं सध्या आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा थोडाफार वापर केलेला आपल्याला पाहायला मिळेल. त्यातलं जे शेतीचं उत्पन्न आहे ते एक आदर्शवत सर्व शेतकऱ्यांसाठी आहे. या ठिकाणी पलीकडल्या बाजूला टोमॅटोची शेती आहे, या आपण जिथं उभा आहोत तिथे मिरचीची आणि आपल्या पाठीमागं इथं काकडीची शेती आहे. आणि याबद्दल माहिती देण्यासाठी या शेतीचे मालक सुभाष समगे साहेब आपल्या सोबत आहेत. सर, स्वागत, नमस्कार. आणि पहिल्यांदा अभिनंदन की शेतीसाठी तुम्ही एक वेगळा आदर्श शेतकऱ्यांसमोर मांडून ठेवताय, कारण शेती म्हटलं की खूप राबणूक असते. आता या पश्चिम महाराष्ट्रात आपण जास्त बघतो ऊसाची शेती जी जास्त करून केली जाते, जिथं कष्ट कमी म्हणून करतात परंतु त्या सगळ्यात जास्त राबणूक करतात आणि उत्पन्नामध्ये फार कुठेतरी कमतरता दिसते. परंतु आपण काही तंत्रज्ञानाची जोड इथे घेतली आणि तुमचं जे आता उत्पन्न आणि आपण आता दर्शकांना थोडक्यात ते दाखवणारच आहोत की काकडीची शेती आपण तिकडल्या शेतात जाणारच आहोत, परंतु त्याच्या आधी मला काकडीबद्दलची माहिती हवी आहे. या शेतीमध्ये तुम्ही येण्याचं कसं मनामध्ये घेतलं आणि याच्यामध्ये नेमका अभ्यास काय केला आणि कुठल्या तंत्रज्ञानाचं तुम्ही जोड याला केली?
पहिलं कारण म्हणजे वडील शेती करतात.
या बाजूला बरोबर.
मग त्यानंतर मला हळूहळू वडिलांच्या संगत म्हणजे ह्या शेतीमध्ये हळूहळू येत येत मी ह्या क्षेत्रात पहिलं वडील टोमॅटो आणि वांगी करत होते.
वडिलोपार्जित शेतीची एक परंपरा आहे ती
हा परंपरा आहे राबत आलेली, मी त्याचं पुढं वारसा चालवलेला आहे.
काकडीची शेती करावी असं का? कारण आजकाल कसं भाजीपाल्याचा ताजा पैसा तर प्रत्येक दिवसाला आठवड्याला मिळण्याचं हे असं ते एक डोक्यात असतं, परंतु काकडीच्या शेतीमध्ये का
काकडी शेतीमध्ये कसं आहे, महिना दीड महिन्यामध्ये चालू होते, म्हणजे ते उत्पन्न चालू होते, परत एक महिन्यामध्ये त्याचं हे होते, कमी वेळेत जास्त उत्पादन, पैसे बी त्या मिळतात त्याला भरपूर, दर असला की पैसे बी चांगले भेटतात त्याला.
उत्पन्न मिळायला सुरुवात? नाही, आता कसं झालंय की आपल्या इकडलं वातावरण आणि इतर गोष्टी याला लोकांना वाटतंय पैसा चांगला मिळतो, परंतु तुम्ही काहीतरी एक वेगळा प्रयोग केलेला आहे किंवा
वेगळा प्रयोग म्हणजे कसं आहे, औषध म्हणजे आपला एक औषधाचा प्रयोग म्हणा, म्हणजे वेगवेगळ्या वेळी व्यवस्थित औषध जर खत आहे किंवा औषधं वापरतोय ती व्यवस्थित म्हणजे योग्य ती वापरली तर उत्पादन आपल्याला चांगलं भेटते.
जी खतं किंवा इतर जे आपण महत्वाचं हेच असतं शेतकऱ्यांसाठी, कारण आपण कसं की शेती परंपरागत राबताना बघत आलेलो असून त्या पद्धतीने करतो, परंतु त्याच्यामध्ये काय वापरायला पाहिजे आणि नवीन काय काय आलेलं आहे मार्केटमध्ये हे माहित नसतं.
हा हा हे सगळं
आता तुमच्याकडून हेच मार्गदर्शन आम्हाला हवंय. काय काकडीसाठी तुम्ही सुरुवात कुठून केली आणि काय वापरायला सुरुवात?
न्यूट्रीचं आपलं रॅडो रूट त्यांचं 11 42 11 असं म्हणजे आळवणे जवळजवळ 2-3 त्यांच्या आळवणे, त्या आळवणे घातल्यानंतर जे ग्रोथ होते, त्यानंतर त्यांचं 11-42 परत आहे ड्रिपनं सोडायला.
या. हा
परत त्यांचं 7-50-20 आहे, 14-48 आहे, त्यांचं बोरान कॅल्शियम त्यांचं सगळे ग्रेड बऱ्यापैकी मी वापरतोय.
हा आता याचा उत्पन्नावरती काय एवढा परिणाम झालाय? आपल्या इथे प्रोडक्ट दिसत आहेत,
उत्पन्नावर उत्पन्नावर भरपूर म्हणजे जास्त हे झाले सोडा.
म्हणजे याच्या आधी ज्यावेळी हे वापरत नव्हता
त्यावेळी कमी होतं, आता हे वापरायला चालू केलं उत्पादनामध्ये वाढ.
किती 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 पटीने वाढलं?
तरी बी तुम्हाला सांगतो माझ्या हिशोबाप्रमाणे 500 किलो निघत होतं ते 700 किलो, गुंठ्याला 700 किलो पण माल जाऊ वाढ झाले.
म्हणजे उत्पन्नामध्ये पण भरघोस वाढ झालेली आहे. आता याचा वापर कसा करा फक्त थोडक्यात, कारण आता कसं आहे की प्रत्येक घातीनुसार प्रत्येक वातावरणानुसार तुम्ही त्या त्यावेळी मगाशी याच्या आधी आम्ही ज्यावेळी इथं शेतीत पोहोचलो त्यावेळी यांनी आम्हाला सांगितलं संघ साहेबांनी की खूप वेळेला आम्ही आधी विचार करतो की आता पाऊस पडणार आहे तर त्याच्या आधी काय करायला पाहिजे, जास्त झाल्यानंतर पिकावरती आधी रोग पडायच्या आधी काय करायला पाहिजे याचा जास्त विचार करतात. तर याचा विचार करून तुम्ही याचं प्रमाण कसं प्रमाणे वापरताय?
नाही, ते प्रमाण म्हणजे त्याचं हे बघून आपण त्या त्या हिशोबानं मारतोय, म्हणजे औषध वगैरे सगळे.
प्रोडक्ट आपल्याला दिसत आहे तिथं, याचं थोडक्यात थोडक्यात तरी सांगा आता आम्हाला, शेतकरी बांधवांना थोडंफार मार्गदर्शन जाऊ देत की मी याच्यातलं हे जास्त असं वापरतो किंवा
हे 14-48 आहे, म्हणजे आता फुलकळीच्या स्टेजमध्ये आता सोडलेलं आहे याला आता. त्यानंतर कॅल्शियम, हे कॅल्शियम आहे त्यांचं, हे मॅग्नेशियम आहे, हे सुपर कॉम्बी आहे आणि हे रॅडो रूट आहे त्यांचं, म्हणजे स्टार्टला रॅडो रूट वापरलेलं आहे त्यांचं. परत हे 11-42-11 आहे, हे सुद्धा ते चालू आहे आता सगळं, म्हणजे हा फळपर्यंत सगळं पूर्ण वापर केलेला आहे त्याचा वर.
म्हणजे लागणीपासून याचे पीक काढेपर्यंत याचा प्रत्येक प्रोडक्टचा वापर उत्पन्नावरती तेवढाच परिणाम झालेला आहे.
हा,
राम साहेबांच्या शेतामध्ये पण आपण पलीकडे जाणार आहोत, तुम्ही पण तोच प्रयोग केलेला आहे. आणि शेतकरी बांधवांना आम्हाला आदर्श मॉडेल्स का न्यायचे आहेत, कारण शेतीमध्ये राबणूक खूप असते, पूर्ण फॅमिली राबत असते, परंतु असं काहीतरी वापरल्यानंतर जो आनंद, कारण तुमच्या चेहऱ्यावरती आम्ही मगापासून बघतोय की एकदम उत्साहीपणे शेतामध्ये राबतायत आणि अजून फक्त म्हटलं की प्रत्येक मुलाखत आठवली की परत परत आणि या कामामध्ये ते शेतीमध्ये आणि शेतामध्येच राबतायत सकाळपासून, तर परत जाणार आहेत. तर हा आनंद त्या शेतकऱ्यांना मिळावा यासाठी आम्हाला हे तुमचे आदर्श मॉडेल त्यांच्यासमोर न्यायचे आहेत. आम्हाला अजून थोडक्यात सांगा की याचं प्रमाण कसं कसं वापरलं होतं, म्हणजे उत्पन्नामध्ये सुरुवातीला कसं घेतलं लागणीपासून?
हे आता अर्धा एकराचा प्लॉट आहे, म्हणजे 20 गुंठ्याचा प्लॉट आहे.
हा
मी 2 किलो सोडतोय, म्हणजे 4 दिवसात ड्रिपद्वारे.
ड्रिपद्वारे सोडलं.
हा, प्रत्येक म्हणजे 4-4 दिवसाच्या गॅपनुसार प्रत्येक प्रोडक्ट हा 2-2 किलो देतोय मी.
आता काकडीमध्ये हा उत्पन्नाचा तुम्हाला झालेला परिणाम दिसतोय, याला सध्या मार्केट कुठलं आहे? इथं
इथं कोल्हापूर मार्केट आहे, शाहू आपलं कोल्हापूर जवळ.
कोल्हापूर जवळ असल्यामुळे कोल्हापूर चांगलं मार्केट, रेट वगैरे सध्या चांगला आहे.
रेट आता आजच पहिला बाजार झालेला आहे. माझं 85 किलो माल निघाला आज. आज जवळजवळ 350 रुपये, म्हणजे 35 रुपये किलो माल गेला. भाव गेला.
म्हणजे जसं आपण म्हणत होतो की शेतीला पूर्वी जोडधंदा, दुधाचा धंदा आला, 10 दिवसाला बिल यायचं, तसं आता हा ताजा पैसा मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी ऑप्शन बघायला काही हरकत नाही. आणि खरंच आहे ते भाजीपाला आणि इतर गोष्टी मिळतो.
आणि अनेक महत्वाची गोष्ट सांगतो, आमचे एक हा या प्लॉटमध्ये पहिला काकडीचा प्लॉट होता, परत म्हणजे काढून त्यानंतर परत हा या बेडवर हा या होलामध्येच मी काकडी केलेली आहे. म्हणजे ते आपल्याला बेनिफिट म्हणजे काय, खर्च वाचलेला आहे माझा.
नाही, आता हे थोडंफार तरी तुम्ही प्रशिक्षण कुठनं तरी घेतलं, थोडंफार नॉलेज घेतलं आणि त्यानंतर केलं, परंतु जे वापरायच्या काही न्यूट्रिशच्या गोष्टी आहेत तर तेही तितकंच सहाय्य तुम्हाला झालं. आता आपल्याकडे पावसाचं प्रमाण हल्ली वाढायला लागले किंवा जरा कोल्हापूरच्या तिकडच्या भागात जर गेलो तर पाऊस पण खूप असतो, तर तिकडच्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगाल की हे वापरून हे शेती उत्पन्न घेता येतं का? एक शेतकरी म्हणून तुम्हाला
येते येते की. नाही, नाही, घेता येते की.
बर.
येते.
म्हणजे पावसाचं आणि इतर वातावरणाचं काय
जरा पाऊस अति झाला तर मग म्हणजे लक्ष द्यावं लागणार त्याच्याकडे.
तर तेवढं लक्ष द्यावं लागतं. मी यासाठी हे विचारतोय की खूप वेळेला खूप शेतकरी आजकाल मी बघतो की शेतीमध्ये राबताना व्हिडिओज बघतात, हे त्या भागात आहे, हे नागपूरकडे आहे तिकडे चालेल, हे नाशिककडे आहे तिकडे चालेल, हे यांच्या सांगवडेवाडीकडे आहे ते तिकडे चालेल, आपल्याकडे चालणार नाही, अशा धारणा धरतो आणि परत जे आहे ते एरे माझ्या मागल्यासारखं राबत बसतो. परंतु हे सगळं होऊ शकतं, ह्या शेतकऱ्यांचा अनुभव आहे आणि त्यांनी ते केलेलं आहे. मला मगाशी जी थोडक्यात माहिती याची राहिली होती आपल्या प्रोडक्ट्स बद्दलची, न्यूट्रिएंट्स बद्दलची, की त्याचं वापरण्याचं प्रमाण, कारण शेतकऱ्यांना सगळ्यात महत्वाचं लागतं की प्रमाण. खूप वेळेला एवढं सांगितलं की 10 पटीनं वापरलं तर त्याचं जास्त उत्पन्न मिळेल, यासाठी कीटकनाशक पण तसे वापरणारे आपले शेतकरी आहेत, परंतु त्यांच्यासाठी थोडक्यात हेच.
हे म्हणजे सुरुवातीच्या काळात 15 दिवसाचा प्लॉट माझा ह्या काकडीचा झाल्यानंतर मी रॅडोरूट आणि हे 1448 त्यांचं 1 किलो 1448 200 लिटर म्हणजे लिटर पाण्यामधनं हे प्रत्येक झाडाला 100-100 ml मी घातलेलं आहे. त्यानंतर आपलं जे कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, हे कॅल्शियम आणि बोरॉन जे त्यांचं फुलकळीच्या स्टेजमध्ये त्यांचं वापरलेलं आहे, 11 बेचाळीस म्हणजे ह्याच्याबरोबर ते वापर केलेला आहे त्याचा. मॅग्नेशियम वाढीच्या अवस्थेत त्याला दिलेला आहे मी. परत सुपर कॉम्बी हे प्रत्येक स्प्रेमधनं किंवा ड्रिपमधनं त्या ह्यांच्या 11 म्हणजे 11 42 11 अधिक सुपर कॉम्बी हे ड्रिपमधनं संघ म्हणजे प्लॉटला दिलेलं आहे त्यांनी मी.
मला एक थोडक्यात असा प्रश्न विचारायचा आहे की बहुतांश शेतकऱ्यांना असं वाटत असते की ह्याचा खर्च जो वाढतोय याचा आणि उत्पन्नाचा ताळमेळ बसत नाही, कारण ह्याचा जास्त खर्च होतोय आणि उत्पन्न किती टक्के वाटणार आहे, तर असं काय आहे का की याच्यातनं उत्पन्नातनं ते कव्हर होऊन जाते सगळं?
नाही, ह्याची जो व्यवस्थित जोड दिला तुम्ही तर असं काय नाही की बाबा खर्च म्हणजे ह्याचा वाढून उत्पादन मध्ये कमी येत नाही, असं काय नाही.
आणि हा खूप खर्च आहे. म्हणजे तोट्यात जाते असं काही नाही.
नाही, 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 फक्त आपण व्यवस्थित त्याचं हे करा, अभ्यासपूर्ण वापर केला पाहिजे.
अभ्यासपूर्ण वापर केला पाहिजे.
कुठल्या स्टेजला काय करायला पाहिजे, आपण बी सगळ्याच गोष्टी दुसऱ्यावर अवलंबून आपण बी तो प्रयोग करावा लागतो जरा फार.
नाही, खरंच. शेतकरी बंधू भगिनींनो, आपण मगापासून जे बोलतोय सुभाष संधी साहेबांच्याकडे जी माहिती जाणून घेतोय शेतीतल्या या उत्पन्नाबद्दल, त्याच्या या काकडीच्या शेतीतल्या उत्पन्नाबद्दल, परंतु काही मुद्दे यांच्याशी बोलताना मगाशी मला एक जाणीव झाली की प्रत्येक वेळीच फार चांगल्या गोष्टी शेतीतनं होतात आणि फार प्रत्येक वेळी ताजा ताजा पैसा मिळतो असं नाही, काही वेळेला अडचणी येतात. खूप साऱ्या शेतकऱ्यांना मॅक्झिमम शेतीमध्ये अडचणी येतात, तशा यांनाही येत होत्या. आणि ती स्टोरी ऐकताना मला त्यांच्याकडनंच तुम्हाला ऐकावीशी वाटते की ती ऐकताना खरंच आपल्या अंगावरती काटा येतो की अशा अडचणी आल्यानंतर सुद्धा त्यांनी कसा मार्ग काढला. मगाशी जे आम्हाला सांगत होत्या त्याबद्दल.
टोमॅटोचा प्लॉट एक अर्धा एकराचा आहे आणि त्या औषध मारताना माझ्या लक्षात आले की हे झाडं सोकायला आले. त्यानंतर मी झाडं उपडून बघितलं तर ती जरा जमीन लेवलला असे कट होऊन बुरशीजन्य दिसाल. मग काही लोक म्हणजे लोक आले, म्हणजे हे दाखवायला आणलो तर त्यांनी म्हटले हे काही हे होणार नाही आणि सक्सेस होणार नाही आणि झाड उपटून परत प्लांटेशन करा. त्यानंतर माझे जे सहाय्यक आहेत प्रवीण बोरगाव शेती त्याचे पट्टणकोडलीचे, त्यांनी येऊन मला सजेशन दिलं की ह्याला काही होत नाही, ते पेपर फाडून हे केले त्याचं आणि बेडमधली माती काढून परत त्याला लावून घेतली सगळी व्यवस्थित आणि ते वरच्या वर्ण मुळकान सुटल्यानंतर ती झाडे आता परत ग्रो झाले. पण त्याच्या अगोदर मला असं वाईट वाटायला की मी बसून रडलोय अर्धा तास, त्या क्षेत्रात बसून मी रडलोय. कारण का हे जर आम्ही एवढं 15 दिवस 20 दिवस त्याच्या संकट टक्कटोलं खाऊन त्यांना जवळजवळ आळवण्या 3-4 झालत्या, तरी तो त्यानंतर सुद्धा मी ते घातल्यानंतर आळवण्या 2 घालून त्याला परफेक्टली आज रोडी ते उभा केलेला आहे.
त्याच्यातनं ते उभा केलं.
आज तिसरी बांधणी झालेली आहे त्याची.
नाही, खरंच हे उदाहरण यासाठी मला थोडक्यात घ्यायचं होतं की शेतकरी हा शेतीला आपल्या कुटुंबातल्या एका सदस्यासारखंच वाढवत असतो.
की शेतकरी
जसं प्राण्यांना आपण, बैलांना, म्हसरांना आपण बघतो की ज्या प्रकारे ते काळजी घेतो, शेतीकडे बघतो आणि जरा काहीतरी त्या पिकांना झालं तर कसं रडू येते, कसं मनातनं अस्वस्थता येते, ती मला त्यांच्याकडनं थोडक्यात तुम्हाला सांगायची होती. प्रत्येकाला तो अनुभव येत असतो, परंतु तिथं गिव्ह अप न करता किंवा तिथं सोडून न देता त्याने ज्याचा मार्ग काढला आणि त्यातनं हे जे उभा झालंय, मला हा अभिमान वाटतोय की कोल्हापूरातल्या करवीर तालुक्यातल्या या सांगवडेवाडीकडं सुभाष संघी साहेबांसारखी शेतकरी असे काही वेगळे प्रयोग करतात, ते त्याचा अभ्यास करत राहतात.
सोडून दिलं नाही,
ते आता मगाशी पण थोडक्यात सांगत होते की दररोज झोपताना सुद्धा डोक्यामध्ये ते विचार विचार चालू राहतात, काय काय करायचंय आणि ते आनंदानं, मात्र असं नाही की लोड आहे आता उद्या असं होईल तर मी अस्वस्थ होईल, नाही, तर अजून काय वेगळं करता येईल, वेगळं काय करता येईल, ते पानाकडे बघितल्यानंतर काय याच्यामध्ये फरक झालाय.
विचार येतात, विचार करतात पुढे उद्या.
तर एवढा अभ्यास एक प्रकारच्या PhD सारखा तुमचा हा हे निरीक्षण हा अभ्यास आहे. खरंच आपण पुढल्या शेतीकडे जाऊया राम साहेबांच्या. चला.